कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तो तुम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत ही सगळ्यात मोठी गोष्ट एकदा घुसला ना सगळे रस्ते कापून टाका सगळे दोरमा आता फिरायचं नाही जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत फिरायचं नाही ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजेत कराल तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे अर्थात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण निश्चितपणे करायला हवा आपल्या क्षमता आपली परिस्थिती आपली कुवत या सगळ्याचा मर्यादा या सगळ्यातून पुढं पुढं जात आपण निश्चितपणे या गोष्टीपर्यंत ठरवलं आता एकदा तुम्ही वाटे एक या वाटेवर आलायच ना एकदा प्रवासाला सुरुवात केलीच ना इथल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या मी पाहत पाहत पुढे गेलं पाहिजे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जगातली जी जी माणसं मोठी झाली कर्तबगार झाली त्या माणसांनी निश्चितपणे काय काय केलं याचा अनुभव आपल्याला जर आपण बघितला असेल तर आपली आपण फार सुखी आहोत आपण फार चांगले आहोत आपल्याला सगळं उपलब्ध आहे आणि हे सगळं असताना जर आपल्याला यश मिळत नसेल तर निश्चितपणे परिस्थिती नव्हे तर आपण कमी पडतो आहोत ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे खर तर अनेक कारण अनेक मुलं काही कारण जशी या मंडळींनी यशाची कारणं सांगितली तशी अनेक लोक अपयशाची कारणं सुद्धा सांगत असतात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एखाद्याला विचारलं काय नाही आमची ना, परिस्थिती नव्हती हो मी त्याला सरळ सांगतो तू शांत राहा परिस्थिती माणसाला घडवत नाही परिस्थिती माणसाला बिघडवती नाही माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे म्हणजे आम्ही बाकी काय सांगायची गरज नाही आपण मागापासून प्रांजल पाटीलचं बोलणं इथं ऐकलं त्या जिवंत हडा मांसाच्या उदाहरणापेक्षा आणखी दुसऱ्या उदाहरण द्यायची गरज नाही सगळं सगळं आमच्याकडं तरी आम्ही जर तर अपयशी ठरत असलो आणि दृष्टी नसली तरी जर तर प्रांजल पाटील यशस्वी ठरत असली तर नेमकं काय का यशाचं गम काय याचाही शोध आपल्याला कधीतरी घेता आला पाहिजे निश्चितपणे आम्हाला त्याही दृष्टीनं कधीतरी पाहता आलं पाहिजे पेले फुटबॉल सम्राट म्हणून ओळखला जातो पण घरची परिस्थिती काय वडील बूट तयार करायचे आणि बूट तयार करायचे त्याच्या कामात तो वडिलांना मदत करायचा बॉल घ्यायला पैसे नाहीत फुटबॉल खाणार कुठून खेळणार कुठून कसं काय करणार पण त्यांनी परिस्थितीला दोष नाही दिला त्यांनी पायमोजे काढले त्या पायमोजेत कापदाचे कागदाचे ठिकडे टाकायचा कापडाचे ठिगळे टाकायचा त्या पायमोज्याचा बॉल करायचा आणि त्या फुटबॉल त्याला करून तो खेळत बसायचा त्या पायमोज्याच्या फुटबॉल वर खेळून खेळून पेले जगाच्या फुटबॉल विश्वातला सम्राट झाला ही वस्तुस्थिती आम्ही कधी बघायला हवी मला जर फुटबॉल उत्तर मिळाला असता तर मीही यश मिळवलं असतं या बोलण्यात कुठंच काही तथ्य नाही ही गोष्ट या मी प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे परिस्थिती तुमच्या यशाचा अडथळा कधीच ठरू शकत नाही ही सगळ्यात पण जी माणसं स्वतःच्या परस्त परिस्थितीचा भाऊ करून त्याला आपल्या अपयशाचे धनी मानतात ती खरं तर कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत पण स्वतःच्या परिस्थितीला जी स्वतःची ताकद बनवतात ती माणसं मात्र निश्चितपणे यशस्वी होतात हा सगळ्यात मोठा आतापर्यंत अनुभव आहे हे सगळ्यात मोठं आम्ही स्टीव्ह जॉबचं नाव घेतो आयफोनचा निर्माण ज्याने केलं आयपॅड निर्माण केलं सगळं ऍपलचं निर्माण ज्यांनी केलं तो स्टीव्ह जॉब परिस्थिती काय तिची शाळा सोडून दिली सातवीत नाही मला हे आवडतच नाही मला जमणारच नाही घरची परिस्थिती बेताची करावं काय म्हणजे हरे कृष्ण मंदिरात तो वार लावून जेवायचा तो जॉब्स खायचे वांदे होते त्याचे पण तो आज जगातला सर्वोत्तम श्रीमंत झाला तो स्टीव्ह जॉब्स काय सांगतो परिस्थिती तुम्हाला कधी शरण आणत नाही तुम्ही परिस्थितीला शरण जाता ही वस्तुस्थिती आम्ही लक्षात घेतली पाहिजे माणसं मोठी झालीत काहीच नव्हतं त्यांच्याकडे परिस्थितीला ते अपयशाचे धनी नाही ते परिस्थितीला म्हणून यशस्वी झाले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्ही एखादा प्रयत्न करतो अपयशी ठरतो आणि नंतर सरळ नाही आपल्याला जमणारच नाही आहे काय एडिसनं नव्यानं प्रयोग केले अपयशी ठरला शां शंभराव्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला त्याला विचारलं हे नव्याण्णव प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत तुम्हाला अजिबात नाही या नव्याण्णव प्रयोगानेच मला शिकवलं योग्य कसं करायचं तेव्हा मी शंभराव्या वेळी यशस्वी झालो अपयश तुम्हाला शिकवण्यासाठीच येतं अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं हे अपयशच तुम्हाला सुधारत जातं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण काही माणसं सातत्यानं अपयशाची चर्चा करत बसतात सातत्यानं प्रभावाची चर्चा वस्तुस्थिती कशी नेमकी तयार होणार तुम्ही आमची म्हणजे मध्यंतरी भारतीय पत्रकारांचं एक पथक जपानला गेलं होतं ज्या जपानच्या जा हिरोशिमा नागासाकीवर बॉम्बस्फोट झाले त्या शहरांचं दर्शन ते करत होते त्यांच्याबरोबर एक वाटाडा दिला होता आणि त्या हिरोशिमा शहरातनं फिरता फिरता ते एका प्रचंड मोठ्या इमारती समोर आले आणि त्या वाटाड्यानं सांगितलं हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावर जे अनुबॉम्बस्फोट झाले त्या शह स्फोटामध्ये ही दोन शहरं उद्ध्वस्त झाली आणि त्या उद्ध्वस्त शहराच्या पुनर्वसनाचं केंद्र या इमारतीत आहे पुनर्वसनाचं काम या इमारतीतनं चालतं आणि या पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आहेत मॅक हायव्हर्टन भारतीय पत्रकारांना आश्चर्य वाटलं अरे ज्या मॅक हायव्हर्टन मुळे तुमच्या हिरोशिमा नागासाकीवर अनुभव पडले त्याच मॅक हायवर्टनला तुम्ही पुनर्वसन समितीचं अध्यक्षपद कसं काय देता त्यावेळी तो जपानी वाटाड्या शांतपणे म्हणाला जपानी माणूस पराभवाची वारंवार चर्चा करत नाही हे जपानी माणसाच्या सगळ्यात पराभवाची वारंवार सात चूक सुधारायची जायचं सातत्यानं त्याची चर्चा नाही करत बसायची जपान सगळ्या क्षेत्रामध्ये का पुढं आहे याचं कारण सगळ्यात ती माणसं पराभवाला फार महत्वच देत नाहीत महत्त्व द्यायचं झालं तर विजयाला महत्व द्या महत्व द्यायचं झालं तर तुमच्या यशाला महत्व द्या पराभवाला हा त्याच्यातून शिका सुधारा आणि पुढं चालू लागा हा सगळ्यात महत्वाचा विषय एक वाट बंद झाली दुसरी वाट नाही असं होत नाही कधी निश्चितपणे आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत एका क्षेत्रामध्ये घुसला चालत राहिला चालत राहिला तर पोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत ती तिथं तो पोचत नाही ज्या माणसाकडे दुसरे पर्याय उपलब्ध असतात ती माणसं त्या क्षेत्रामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे आमचा तानाजी कोंडाना घ्यायला गेला आणि लढता लढता तानाजी मरला आणि बघता बघता यासाठी सैन्य पळून आता किल्ला गेला तानाजी मेला त्यावेळी तानाजीचा भाऊ सूर्याजी त्यांनी काय केलं गडावरनं खाली उतरणारे दोर पहिल्यांदा कापून टाकले आता लढा नाहीतर गडावरनं उड्या टाकून मरा दोनच पर्याय ठेवले मराठी सैनिकांनी मरण नाही लढणं पसंत केलं आणि कोंडाना जिंकला परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका यायचंय ना इकडं सगळे दोर कापून टाका कारण जोपर्यंत तुमच्याकडं पर्याय आहे तोपर्यंत तो तुम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे एकदा घुसला ना सगळे रस्ते कापून टाका सगळे दोरमा आता फिरायचं नाही जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत तो फिरायचं तो तो नाही ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजेत ठीक आहे वाटेत काही सांगणारेही भेटतील जसे उत्साह वाढवणारे भेटतात तसे उत्साह कमी करणारे सुद्धा भेटतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे अनेक असतात त्यात फारसं काही नाही पण एका माणसानं एका पर्वताच्या सुळक्यावर पाऊल ठेवलं तो तिथून खाली उतरला आणि सगळ्यांनी त्याला विचारला अरे कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला म्हणे का नाही ना अरे तिथं कुणी जाऊ शकत नाही तिथं कुणी जाऊ शकत नाही तुला कसं काय जमलं तो शांतपणे म्हणाला तिथं कुणी जाऊ शकत नाही हेच मला माहिती नव्हतं म्हणून मी पोचलो अनेक गोष्टीत अज्ञान फार महत्वाचं असतं तुम्हाला फार ज्ञान झालं ना मग तुम्ही अर्ध्यात माघारी फिरता आणि अनेक जण असतात फार ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात असं कर तसं कर त्याला सांगूच नका त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या फुलपाखराला उडता ये फुल येत नाही काय येत फुलपाखराला उडता येत पण जैवशास्त्रानुसार फुलपाखराच्या शरीराची रचना अशी आहे की फुलपाखरू उडू शकत नाही त्याचं शरीर उडू शकत नाही ते म्हणजे कुठल्याही जीवशास्त्रज्ञाला त्याला विचारलं फुलपाखरं उडेल का नाही त्याच्या शरीराची रचना आहे तो उडू शकत नाही त्याच्यात नैसर्गिक गुणच नाही उडण्याचा तरी तो उडतो का कारण फुलपाखराला जीवशास्त्राचा सिद्धांतच माहीत नाही त्याला माहीत जर झालं आपण उडू शकत नाही तो उडणारच नाही माहिती नाही तेवढं चांगलं आहे त्यामुळे काही गोष्टी ज्या माहिती नको करायला काही अडचण नाही आहेत स्वतःचे मार्ग निर्माण करा स्वतःच्या वाट्या निर्माण करा रोळलेल्या वाटेवरनं जाऊच नका अनेकांनी चालून चालून वाटा मळून गेल्या त्या तिथं काही नाही नवी वाट शोधा नवी वाट सापडली नाही तर स्वतःची वाट स्वतः निर्माण करा आणि स्वतःच्या आयुष्याची वाट घडवा हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे का जावं मी सगळे जाताय त्याच रस्त्याने वेगळ्या वाटेनं जाईन माझी स्वतःची वाट मी नवी तयार करीन ही सगळ्यात मोठी भूमिका आता आम्हाला घेता आली पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा भाग एक रस्ता बंद झाला आम्ही चार चौघांना विचारत राहतो आता कुठल्या वाटेनं जा अरे तू शोध ना दार तुझे अनुभव लाव ना, तू धडका मार ना फुटू दे ना डोकं तुझं जखमा होऊ दे ना तुला कळू देना वेदना काय असतात त्याच्याशिवाय <tried> हे <up> सोनं जळाल्याशिवाय उजळत नाहीच आहे कधी ते, <tried up> ते जाळून ताऊन सुलाकून काढवंच लागतं त्यावेळी त्याचा उजळपणा बाहेर पडतो तुमच्यातलं कसं बाहेर काढायचं असेल तुमच्यातलं कौशल्य बाहेर काढायचं असेल तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायची असतील तर तुम्हाला संकट आलीच पाहिजेत त्यातनं ताऊन सुलाकूनच तुम्ही बाहेर पडणार आहे उजळून निघणार आहे हे फार महत्वाचं आहे अनेक लोक सांगतात नाही पण ते माझ्याकडे हे नाही ना पण ते माझ्याकडं ते नाही ना परिस्थिती अशी आहे ना कारण सातत्यानं अनेक लोक आता मगाशी अनेकांनी सांगितलं मला इंग्रजीत एकोणचाळीस का एकोणपन्नासच मार्क होते मग आता आमच्यातला एकाला लगेच म्हणा आपलं जम इंग आपलं मेरिटच बसत नाही ते बारावीला एकोणपन्नास मार्क आहेत आणि कुठं यू पी सांगता